Konkan 24 News, आपल्या हक्काचे व्यासपीठ.
मोबाईल युनिट उरण मध्ये सुरू. उरण, दिनांक 10 एप्रिल. विठ्ठल ममताबादे. दिनांक 10 एप्रिल 2024 रोजी उरण येथे पीएम जनमन अंतर्गत दुर्गम व अतिदुर्गम भागांमध्ये मोबाईल मेडिकल युनिटची सुरुवात पंचायत समिती उरण येथे समीर वठारकर, गटविकास अधिकारी, पंचायत समिती उरण, डॉक्टर बाबासो काळेल, वैद्यकीय अधीक्षक, ग्रामीण रुग्णालय उरण यांच्या शुभ हस्ते श्रीफळ वाढवून करण्यात आली. या प्रसंगी डॉक्टर राजेंद्र गुंडाप्पा इटकरे, तालुका आरोग्य अधिकारी उरण, किशोर उमते, विस्तार अधिकारी ICDS Uran, Vinod Mende, विस्तार अधिकारी ग्रामपंचायत, संतोष परदेशी, तालुका आरोग्य सहाय्यक उरण, मोबाईल मेडिकल युनिटचे सर्व सदस्य मुनील म्हात्रे, निशांत पाटील, गणेश आग्रावकर व पंचायत समितीमधील सर्व कर्मचारी उपस्थित होते. मोबाईल मेडिकल युनिट अंतर्गत वैद्यकीय चमूद्वारे आदिवासी गावातील सर्व नागरिकांची तपासणी तसेच त्यांना शासनाच्या आरोग्यविषयक योजनांची माहिती देणे व मदत करण्याबाबत नियोजित असल्यामुळे तालुक्यातील आदिवासी लोकांना घरपोहोच आरोग्य सेवा मिळणार आहे. तरी तालुक्यातील गावकरी यांनी या टीमला सहकार्य करून लाभ घेण्यात यावा, असे आवाहन डॉक्टर राजेंद्र गुंडाप्पा इटकरे, तालुका आरोग्य अधिकारी उरण यांनी केले आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.